नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
निमित्त जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुते बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जवळजवळ आता त्रेपन्नावा वर्ष आहे. त्यामध्ये आपण बघितलं की गेल्या तीन वर्षापासून त्या देवीचं मंदिराचं शुभारंभ झालं. त्यावेळी आपण खाली देवीवर महादेवाचं पिंड ठेवून या ठिकाणी भव्य प्रमाणात पूजा करण्यात आलं. आज महाशिवरात्री असल्याने या ठिकाणी आपण महादेवाचं पूजा या सर्व प्रभागातील जेमिनी मातेचे सर्व भक्तगण यांनी मोठ्या प्रमाणात पूजा करून, रुद्राभिषेक करून आणि रुद्र वाचून या ठिकाणी महापूजा करण्यात आलेला आहे. असंच या ठिकाणी आमच्या जेमिनी मातेच्या आशीर्वादानं या सोलापूर शहरामध्ये भरभराटीचं व सुखसंपत्तीचं राहावं. ज्यांनी कुणी आमच्या मातेला जे जे कोणी मागणी काय काय केलेले आहेत ते त्यांचं सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं हीच देवीचरणी आम्ही प्रार्थना केलेलं आहे. सर्वांना व्यवस्थित आणि चांगलं ठेवावं. पाण्याचं समस्या असू दे, कुठल्याही समस्या असू दे, सर्वांचं गोरगरिबाचा प्रश्न मिटलं पाहिजे या जेमिनी मातेचरणी प्रार्थना करतो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.